नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील हरभरा चना बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला चना बाजारभाव पहिली बाजार समिती अमरावती कमीत कमी दर या ठिकाणी पाच हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वर्धा जास्तीत जास्त दर या ठिकाणी पाच हजार सहाशे ऐंशी रुपये, कमीत कमी दर पाच हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मोर्शी जिल्हा अमरावती जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे रुपये, कमीत कमी दर पाच हजार एकशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती पुलगाव जिल्हा वर्धा जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे रुपये, कमीत कमी दर पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती खामगाव जिल्हा बुलढाणा जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे रुपये, कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील चना हरभरा बाजारभाव. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.